मुंबईतून मनोज जरांगेंचं शिष्टमंडळ मुंबईत दाखल झालंय. 20 जानेवारीपासून मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा समाजाचा मोर्चा मुंबईकडे निघणार आहे. त्यासाठी मुंबईतील 3 मैदानांची पाहणी करण्यासाठी शिष्टमंडळ मुंबईत दाखल झालंय. मुंबईतील मराठा समाजाच्या समन्वयकांशी हे शिष्टमंडळ आज 11 वाजता चर्चा करेल आणि त्यानंतर आज 3 मैदानांची पाहणी करेल. तर कोणती मैदानं आहेत? मुंबईतील आझाद मैदान, छत्रपती शिवाजी पार्क मैदान आणि बीकेसीतलं वांद्रेतलं मैदान या 3 मैदानांची पाहणी आज मराठा समाजाचं मनोज जरांगेंचं शिष्टमंडळ करणार आहे. तर आज मनोज जरांगेंचं शिष्टमंडळ मुंबईत दाखल होणार आहे. साधारणतः 11च्या सुमारास मुंबईतल्या समन्वयकांसोबत चर्चा केल्यानंतर हे शिष्टमंडळ मुंबईतील 3 मैदानांची पाहणी करणार आहे. त्यात शिवाजी पार्कचं मैदान, आझाद मैदान आणि वांद्र्यातल्या बीकेसीतल्या मैदानाची पाहणी हे शिष्टमंडळ करेल. तर हे शिष्टमंडळ मुंबईत पोहोचलेलं आहे आणि आता त्यांची मुंबईतल्या मराठा समन्वयकांसोबत चर्चा होईल आणि त्यानंतर ही दोन्ही पथकं म्हणजेच मनोज जरांगेंचं शिष्टमंडळ आणि मुंबईतले मराठा समन्वयक मिळून एकत्रितपणे मुंबईतल्या 3 मैदानांची पाहणी करतील. आझाद मैदान, शिवाजी पार्क आणि बीकेसीतलं मैदान या 3 मैदानांची ते पाहणी करणार आहेत.